काळ आला होता पण वेळ आली नव्हती. देवतारी त्याला कोण मारी अशी म्हणी आपण नेहमी वापरतो. मात्र याची प्रचिती अवसरी खुर्द, तालुका आंबेगाव इथे एका शेतमजूर दाम्पत्याला आली. त्यांच्या 2 वर्षांच्या लहान मुलाने बिबट्याला कुत्रा समजून आई वडिलांना भू भू आहे म्हणून दाखवले. आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. उन्हामुळे सध्या आंबेगाव तालुक्याच्या पूर्व भागात उन्हाळी बाजरी काढण्याचं काम सुरू आहे. मंगळवारी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास अवसरी खुर्द येथील कोसरपट्टी या परिसरात विकास टेमकर यांच्या शेतामध्ये 2 शेतमजूर पती पत्नी बाजरीची तोडणी करत होते. त्यावेळी त्यांच्यासोबत त्यांचा 2 वर्षाचा लहान मुलगाही होता. बाजरी तोडणी करत असताना लहान मुलाने वडिलांना सांगितले, मागे भूभू आहे. मुलाने दाखवलेल्या दिशेकडे बघताच आई वडिलांचा भीतीने थरकाप उडाला, कारण मुलगा दाखवत होता त्या दिशेला कुत्रा नसून चक्क बिबट्या होता आणि 2 वर्षाचा चिमुरडा बिबट्यालाच कुत्रा समजत होता. वडिलांनी मागे वळून पाहिले असता त्या ठिकाणी बिबट्याचा बछडा व मादी होती. मात्र प्रसंगावधान दाखवत त्यांनी आपल्या लहान मुलांना उचलून पळ काढला. सुरक्षित ठिकाणी आल्यावर विकास टेमकर यांनी वन विभागाला घटनेची माहिती दिली.